बघा आता फुलातील परागकण, ठीक आहे. आता याच्यामध्ये दोन प्रकारचे आहेत. एक आहे स्वपरागकण, स्व म्हणजे कसं? स्वतः, ठीक आहे. आणि दुसरं आहे परपरागकण, म्हणजे एका फुलातून दुसऱ्या फुलामध्ये, याला म्हणतो आपण परपरागकण. मग याच्यामध्ये बघा आता स्वपरागकण मध्ये काय सांगितलंय? एका फुलातील परागकण, बघा काय सांगितलं, एका फुलातील परागकण त्याच फुलाच्या कुक्षीवर पडतात. बघा त्याच फुलाच्या कुक्षीवर पडतात. म्हणजे उदाहरणार्थ आता या ठिकाणी तुम्हाला काय सांगितलंय? वटाणा सांगितलंय, ठीक आहे. परागकण आहे, एखाद्या फुलामध्ये परागकण आहे, ठीक आहे. उदाहरणार्थ आपण या ठिकाणी काय करूयात, एखादं फुल काढूयात, ठीक आहे, ठीक आहे. या ठिकाणी उदाहरणार्थ त्याला एखादा परागकण आहे, हे परागकण काय करतात? याच फुलावर काय करतात? त्याच फुलांमध्ये पडतात परागकण, ठीक आहे. मग त्याला काय म्हणतो आपण? स्वपरागकण. आता उदाहरणार्थ या ठिकाणी काय सांगितलं? वटाणा आहे, ठीक आहे. मग परपरागकण मध्ये बघा, परागकण दुसऱ्या झाडाच्या फुलातील कुक्षीवर पडतात, म्हणजेच इथं या झाडावर न पडता हे काय करतील? इकडून दुसऱ्या झाडावर पडतील. मग त्याला काय म्हणतो आपण? परपरागकण. स्वपरागकण म्हणजे काय? एकाच फुलाच्या कुक्षीमध्येच पडणे. स्वपरागकण म्हणजे काय? एका फुलातील परागकण दुसऱ्या फुलातील कुक्षीवर पडणे, याला म्हणतो परपरागकण. मग आता हे झालं फुलातील परागकण दोन प्रकारचं. त्याच्यानंतर बघा कीटकांमार्फत. आता बऱ्याच ठिकाणी तुम्ही सहसा मधमाशीच बघता तुम्ही फुलामध्ये, बऱ्याच ठिकाणी मधमाशी असते. सहसा करून काय करते मधमाशी? त्याच्या आतमध्ये जाते, याच्यामधला काय करते? ती रस शोषून घेते. मग हा रस शोषून काय करते? त्याच्यापासून ती मध तयार करते, ठीक आहे. मग आता या परागकणमध्ये आता हे जे कीटक असतात बाकीचे काही अजून बऱ्याच प्रकारचे कीटक आहेत, मग हे कीटक काय करतात? या परागकणाला काय करतात? या कीटकांमार्फत परागकण काय होतात? इकडे तिकडे जातात, पडतात, ठीक आहे. मग उदाहरणार्थ आता जास्वंद आहे, जास्वंदाचं पूर्ण फुल मोकळं असतं, बरोबर आहे. आणि जो परागकण आहे जास्वंदाचा तो आपल्याला स्पष्ट डोळ्याला दिसतो, बरोबर आहे. मग हा जो जास्वंद आहे तर या जास्वंदाचं परागकण जे आहे ते कसं होतं? कीटकांमार्फत होतं, ठीक आहे. म्हणजेच कुठलाही कीटक जाऊन त्याच्यावर बसू शकतो, परागकण त्याचे काय करू शकतो? नेऊ शकतो, खाली पाडू शकतो, ठीक आहे. नंतर आता वाऱ्यामार्फत, वाऱ्यामार्फत आता हवा येते, वारा आला की वाऱ्यामार्फत पण हे परागकण पडतात, ठीक आहे. मग हे कसे पडतात? वाऱ्यामार्फत परागकण आहे, पण कसं आहे? गवत दिलं या ठिकाणी. आता बऱ्याच ठिकाणी उदाहरण एक म्हणून बघितलं असेल, एखाद्या झाडावर पिंपळाचं झाड उगणे, किंवा आपलं घर आहे, घराच्या भिंतीमध्ये एखाद्या वेळेस काय होणे, पिंपळाचं झाड उगणे किंवा वडाचं झाड उगणे, एखाद्या झाडावर दुसरं झाड उगणे, हा प्रकार कशामुळे होतो? हा प्रकार होतो पक्ष्यांमुळे. पक्षी काय करतात, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातात. ठीक आहे, मग या पक्ष्यांमार्फत हा प्रकार जो बियांचा प्रकार आहे तो प्रकार पक्ष्यांमार्फत होतो. म्हणजे दुसऱ्या झाडावर झाड काय होतं ते त्या ठिकाणी काय होतं, उगायला सुरुवात होते. मग आता हे झालं फुलातील परागकण. आता आपल्याला हे झाल्यानंतर सुरुवात करायची आहे जे सजीवांचं त्या ठिकाणी आहे, आपण वर्गीकरण बघितलं होतं. त्याच्यानंतर सजीवांमधील जीवन प्रक्रिया आपण प्राण्यांमधली बघितली आपण, ठीक आहे, वनस्पतीचं माहिती आहे, पण आता हे जे सजीव आहे नेमकी, मग सजीवांमधली जीवनाची जी प्रक्रिया असते ती कशी असते? आता आपण एक प्रकारचे सजीवच आहोत. मग आता याच्यामध्ये बघा एक नंबरचा आहे चय. ठीक आहे, मग चय म्हणजे नेमकं काय आणि ते काय होतं बघा, जीवद्रव्यात वाढ होण्याची क्रिया. बघा जीवद्रव्यात, आता जीवद्रव्यामध्ये वाढ होणे, काय होणे, जीवद्रव्यामध्ये काय होणे, वाढ होणे. मग त्याची ही क्रिया आहे कशाची, चयची. म्हणजे चय काय, जीवद्रव्यात वाढ होण्याची क्रिया. नंतर उदाहरणार्थ पेशींची वाढ. सजीवांमध्ये काय होते, पेशींची वाढ होते, ती कशामुळे होते बघा, काय आता इथे हे सांगितलं चय म्हणजे काय की जीवद्रव्यामध्ये वाढ होण्याची क्रिया. थोडक्यात उदाहरणार्थ त्यांनी दिलं पेशींची वाढ. पेशींची वाढ तर आपल्या शरीरामध्ये रोज होते, लाखो पेशी आपल्या शरीरामध्ये वाढतात, कमी होतात, काही डेड सेल म्हणतो आपण त्याला, काही मरण पावतात. ठीक आहे, मग नंतर 2 नंबर आहे अपचय. आता अपचयमध्ये बघा काय सांगितलं, या क्रियेत जीवद्रव्यातील घटक. बघा या क्रियेमध्ये काय होते, जीवद्रव्यातील घटक. जीवद्रव्यामध्ये आपण वरती बघितलं काय होतं, आणि अपचयमध्ये बघा या क्रियेत जीवद्रव्यातील घटक वापरले जातात म्हणून बघा जीवद्रव्यातील घटक वापरले जातात, जे काही जीवद्रव्याचे घटक आहे ते त्या ठिकाणी वापरले जातात. ठीक आहे, म्हणून ती विघटनाची क्रिया आहे. विघटन होणे म्हणजे काय होणे, कमी कमी होत जाणे. वापर झाला म्हणजे काय होणार, कमी कमी होत जाणार, मग त्याला म्हणतो आपण विघटन होणे. मग विघटन होण्याची क्रिया आहे उदाहरणार्थ श्वसन आणि उत्सर्जन. आता एक श्वसन आहे, आपण श्वास घेतो सोडतो, घेतो सोडतो, कमी जास्त होतो, बरोबर आहे. आपण जर पळालो आपल्याला जोरजोरात काय होतं, श्वास घ्यावा लागतो, ठीक आहे, थकवा येतो, बरोबर आहे, घाम येतो. आणि उत्सर्जन, आता उत्सर्जन मध्ये काय सांगितलं जातं की जे पदार्थ आपल्याला आवश्यक आहे ते घ्यायचे, जे आवश्यक नाही ते सोडायचे. ठीक आहे, म्हणजेच शरीराबाहेर टाकले जातात. आता नंतर चयापचय क्रिया, चयापचय क्रियामध्ये बघा काय सांगितलं, आता या चयापचय क्रिया बघा, त्यात पोषण आलं, वृद्धी आली, श्वसन आलं, उत्सर्जन आलं आणि अनुकूलन आलं. मग आता चयापचय क्रियामधलं एक नंबरचं आपण बघूया पोषण. मग पोषण मध्ये काय सांगितलं बघा, अन्नाचे जीवद्रव्याच्या घटकात रूपांतर. काय सांगितलं? अन्नाचे जीवद्रव्याच्या घटकात रूपांतर. पोषण, आपण पोषण म्हणजे थोडक्यात काय आलं? खाण्याचं अन्नच आलं. जीवद्रव्यामध्ये जे घटक आहेत त्याचं रूपांतर कशात करणे? अन्नामध्ये करणे. ठीक आहे. उदाहरणार्थ मनुष्य आहे, मानव आहे, पोळी खाल्ली, पोळीचं रूपांतर कशामध्ये करणं? अन्न पचनात करणं. ठीक आहे. म्हणजेच आपण पोळी खाल्ल्यानंतर आपल्या इथे सरळ सरळ पचन होणे, भाजी खाल्ली त्याला पचन होणे. ठीक आहे. याला म्हणतो आपण काय मग? पोषण. चयापचय क्रियामधली ही एक क्रिया. नंतर वृद्धी. मग आता वृद्धी म्हणजेच काय सांगितलं बघा, सजीवांचे आकार. बघा काय सांगितलं, सजीवांच्या आकार व आकारमानातील वाढ. सजीवांचा जो आकार आहे आणि त्याचं आकारमान आहे सजीवांचं, त्याची वाढ होणे. असं आहे का की सजीव जेवढा होता, जेवढी त्याची निर्मिती झाली तेवढाच आहे का सजीव? नाहीये. त्या प्रत्येकाची सजीवाची आणि सजीवातल्या आकारमानाची काय झालेली त्या ठिकाणी वाढ झालेली आहे. नंतर आहे श्वसन. श्वसन म्हणजे काय? आपण श्वास घेतो, सोडतो. ठीक आहे. श्वास घेण्याच्या क्रियेला म्हणतोय आपण. मग याच्यामध्ये काय सांगितलं बघा, या प्रक्रियेत, कोणत्या श्वसनाच्या प्रक्रियेत ऊर्जा निर्माण होते. बघा, श्वसनाच्या प्रक्रियेत ऊर्जा निर्माण होते. मग ती कशी ऊर्जा निर्माण होते? आपण श्वास घेतला की थोडीशी एनर्जी आल्यासारखी होते. उदाहरणार्थ मनुष्याचं उदाहरण पकडा, 2 मिनिटं श्वास रोखून ठेवा. ठीक आहे. पूर्ण अंग आपलं कसं होतं? ढिल्ल पडून जातं. एनर्जी राहते का अंगामध्ये? नाही. असं वाटतं की शरीरामधलं सगळं आपल्या संपलेलं आहे. 2 मिनिटासाठी फक्त आपण श्वास जर रोखून जर ठेवला, थांबवून ठेवला, तर असं वाटतं थोड्या वेळासाठी की आपल्या शरीरामध्ये काहीच नाही. असं वाटतं की आपण मरण पावलो आणि येत्या सेकंदात आपण मरणार आहोत. आपल्याला असा भ्रम होतो. कशामुळे? श्वास रोखल्यामुळे. मग सजीवामध्ये श्वसन घेतल्यानंतर किंवा श्वसनाची क्रिया झाल्यानंतर त्याचं रूपांतर कसं होतं? ऊर्जामध्ये निर्माण होतं. नंतर आता उत्सर्जन. उत्सर्जनामध्ये काय सांगितलं बघा, शरीरातील टाकाऊ द्रव्ये बाहेर टाकण्याची क्रिया. बघा, शरीरातील टाकाऊ पदार्थ बाहेर टाकण्याची क्रिया. आपण पाणी पितो, सगळं पाणी आपल्याला पचन होतं का? नाही. त्यातले नको असलेले घटक, त्यातले क्षार आपण काय करतो? आपल्या मूत्राद्वारे बाहेर टाकतो. ठीक आहे. त्यानंतर अन्न खातो, पूर्ण अन्न आपले पचन होतं का? नाही. सकाळी काय करतो आपण? गेल्या सकाळी उठल्याबरोबर काय करतो? कुठे जातो? संडासला जातो, बरोबर आहे. मग काही त्याच्यामधून पण निघून जाणे, मग त्यालाच आपण म्हणतो उत्सर्जन. काय सांगितलंय? शरीरातील टाकाऊ द्रव्ये बाहेर टाकण्याची क्रिया म्हणजेच काय? उत्सर्जन. जेवढं आवश्यक आहे तेवढं आपलं शरीर घेतं, तेवढं सजीव घेतं, पण नको असलेले पदार्थ काय करतं? ते बाहेर टाकण्याची क्रिया करतं. मी तुम्हाला याच्या अगोदर एक उदाहरण दिलं होतं की शरीरामध्ये जर आपल्या या पदार्थांचं प्रमाण जर जास्त झालं आणि या घटकांना किंवा या पदार्थांना शरीराबाहेर पडायला कुठूनही पर्याय नाही, शेवटी तो पर्याय मग काय होतं? पायाच्या ज्या आपल्या टाचा असतात, ठीक आहे, त्या उलतात, त्या फाटतात, मग त्यामधून हे जे आहे पदार्थ, ठीक आहे, हे बाहेर पडतात. आपण त्याला काय म्हणतो? टॉक्झिक ऍसिड म्हणतो. म्हणजे नको असलेलं एक प्रकारचं ते विषच असतं थोडक्यात टॉक्झिक ऍसिड म्हटल्यानंतर. म्हणजे ते काय करतात? पायाच्या टाचांमधून पूर्ण बाहेर पडतात. ठीक आहे. नंतर आता अनुकूलन. आता अनुकूलन म्हणजे नेमकं काय सांगितलं याच्यामध्ये बघा, पर्यावरणातील बदलांशी. आता पर्यावरणात वेगवेगळ्या प्रकारचे काय होतं? रोजच बदल होतात. पर्यावरणामध्ये रोजच बदल होतात. मग पर्यावरणातल्या बदलांशी जुळवून घेण्याचे सजीवांचे लक्षण. आता पर्यावरणामध्ये रोज बदल होतात, ठीक आहे, त्या पर्यावरणातल्या बदलांसोबत काय जुळवून घेणे. जसं आज पाऊस आला, आज वातावरण थंड झालं पावसामुळे, उद्या कडक ऊन पडलं, मग आज जे वातावरण आहे थंड वातावरण, लगेच आपण उद्याच्या वातावरणामध्ये गेल्यानंतर त्याच्यासोबत आपण जुळून घ्यायला पाहिजे. ठीक आहे. मग याला काय म्हणतो आपण? अनुकूलन. थोडक्यात सजीवांमधलं अनुकूलन कोणतं? सजीवांच्या जीवन प्रक्रियेतलं मग की पर्यावरणातील बदलांशी जुळवून घेण्याचे सजीवांचे लक्षण. आता हे झालं जीवन प्रक्रिया. आता यात अजून दोन राहिलेत, कोणकोणते बघा. आता एक सांगितलं आहे तुम्हाला याच्यामध्ये प्रजनन एक होतं बघा, हे तुमच्याकडे असू द्या माहितीसाठी. आणि सगळ्यात शेवटचा आहे मृत्यू. सजीवांमध्ये प्रजनन सुद्धा होतं आणि मृत्यू सुद्धा होतो. ही त्यांची जीवन प्रक्रिया आहे. सुरू कुठून झाली होती? चय पासून. मग चय अपचय नंतर चयापचयच्या आपण क्रिया सुद्धा बघितल्या त्या ठिकाणी. आणि सगळ्यात शेवटी हे झालं अनुकूलनच झालं. त्यानंतर प्रजनन, सजीवांमध्ये प्रजनन सुद्धा होतं आणि त्यांचा मृत्यू सुद्धा होतो. असं आहे का की सजीव कुठला सजीव आहे आणि तो मरतच नाही? प्रत्येक सजीवाला एक कालावधी आहे. मनुष्य आहे, मनुष्याचं आयुष्य 100 वर्षापर्यंत सांगितलेलं आहे, पण काही मनुष्य 100 जगतात, काही त्याच्यावरती जुने लोक होते, म्हातारे माणसं होते की ते 100च्या वरती जात होते, 104, 105, 110 पर्यंत गेलेले आहे. आज रोजीची पिढी आहे, जाते का 100 पर्यंत? नाही. आज रोजीची पिढी काय 40-45 पर्यंत गेलं, आला अटॅक, झालं ब्लॉकेज, मेलं, गचकलं, मग काय उचला मड न्या स्मशानभूमीत जाळा, बरोबर आहे. मग हा प्रकार या ठिकाणी झालेला आहे. मग त्यामुळं याच्यामध्ये प्रजनन सुद्धा होतं आणि मृत्यू सुद्धा होतो. मग हे झालं सजीवांमधील जीवन प्रक्रिया. सजीवांमधील पोषण. आता याच्या अगोदरचा भाग बघितला आपण, जीवन प्रक्रियामध्ये तुम्हाला पोषण आला होता, ठीक आहे.
पण आता हे जे पोषण आहे सजीवांमधील पोषण, मग याच्यामध्ये आता दोन प्रकारचं पोषण आहे बघा, कोणतं? एक आहे स्वयंपोषी पोषण, ठीक आहे, आणि दुसरा आहे परपोषी पोषण पद्धती. आता वनस्पती आहे, स्वतःचं अन्न स्वतः तयार करते, ठीक आहे. मग आता याच्यामध्ये जे दोन भाग झालेत याच्यामध्ये बघा काय आहे, स्वयंपोषी पोषण मध्ये काय सांगितलं, स्वतःचे अन्न स्वतः तयार करण्याची पद्धती. स्वतःचं अन्न काय करायचं, स्वतःच तयार करायचं, ही पद्धत कशामध्ये आहे, स्वयंपोषी पोषण मध्ये आहे. मग उदाहरणार्थ शेवाळ आहे, मग शेवाळ सुद्धा काय करतं, स्वतःचं अन्न स्वतः तयार करतं. त्यानंतर वनस्पती, आता मी तुम्हाला उदाहरण सांगितलंय वनस्पतीच, मनुष्य स्वतःचं अन्न स्वतः तयार करतो का? नाही, त्याला आयतं अन्न कुठून भेटतं, वनस्पतीपासून भेटतं, ठीक आहे. मग वनस्पती सुद्धा काय करते, स्वतःचं अन्न स्वतः तयार करते. त्याचप्रमाणे काय सांगितलं, व जीवाणूंचे काही काय सांगितलं प्रकार. आता यामध्ये पण जीवाणूंचे काही प्रकार आहे की ते जीवाणू स्वतःचं अन्न स्वतःच तयार करतात. आता जीवाणूंचं आता परत आपण याला खाली एक उदाहरण आहे नंतर ते बघणार आहोत. मग आता हे झालं स्वयंपोषी पोषणचं. त्यानंतर बघा परपोषी पोषण पद्धती. परपोषी म्हणजे काय, दुसऱ्यांवर अवलंबून राहणे, ठीक आहे. मग काय सांगितलं बघा, परपोषीमध्ये अन्न गरज पूर्तीसाठी, अन्नाची गरज आहे ती पूर्ण व्हावी किंवा ती पूर्ण करण्यासाठी, म्हणजे अन्न गरज पूर्तीसाठी जे सजीव अन्य सजीवांवर अवलंबून असतात, अन्य म्हणजे कोणते, स्वयंपोषी, म्हणजेच हे जे आहेत कोणते परपोषी पोषण पद्धती याच्यामधले हे कोणावर अवलंबून आहे, या स्वयंपोषीवर. कारण स्वयंपोषी पोषण पद्धतीमध्ये काय सांगितलं, स्वतःच अन्न तयार करतात, पण याच्यामध्ये करतात का नाही. मग अन्न गरज पूर्तीसाठी हे सजीव काय करतात की दुसऱ्या वनस्पतीवर, दुसऱ्यांवर अवलंबून राहतात, ठीक आहे. मग त्यांना म्हणून काय म्हणतो आपण, हे बघा, त्यांना म्हणून काय म्हणतो, परपोषी असे म्हणतो. परपोषी म्हणजे दुसऱ्यावर अवलंबून राहणारे. नंतर आता याच्यामध्ये बघा, हे झाले तुम्हाला दोन सांगितले, पण याच्यामध्ये स्वयंपोषी पोषण जे आहे त्याच्यामध्ये आता बघा प्रकार कोणते आहेत, दोन. एक आहे प्रकाश संश्लेषी, बघा एक आहे प्रकाश संश्लेषी स्वयंपोषी पोषण आणि नंबर 2 आहे रसायन संश्लेषी स्वयंपोषी पोषण. आता याच्यामध्ये बघा तुम्ही म्हणसाल आता प्रकाश संश्लेषी म्हणजेच काय, म्हणजेच वनस्पतीमध्ये प्रकाश संश्लेषणाची क्रिया झाली, ठीक आहे. या प्रकाश संश्लेषणाच्या क्रियामुळे किंवा या मार्फत अन्न तयार करणे, ठीक आहे. मग थोडक्यात बघा काय प्रकाश संश्लेषण म्हणजे काय, हिरव्या वनस्पती याचं उदाहरण आहे, प्रकाश संश्लेषणाची क्रिया झाली त्यांच्यामध्ये, ठीक आहे. म्हणजेच सूर्याचे किरण काय झाले? वनस्पतीवर पडले, प्रकाश पडला, त्याच्यापासून वनस्पतींना काय केलं? स्वतःच अन्न स्वतः तयार केलं. मग हे कोण करू शकतं? हिरव्या वनस्पती करू शकतात. वाळलेल्या सुकलेल्या वनस्पती करू शकतात का? नाही. मग हिरव्या वनस्पती एक त्याचं उदाहरण आणि दुसरं उदाहरण आहे शैवाल. आता शैवाल उदाहरण आपण याच्यामध्ये पण बघितलं, स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात, बघितलं होतं इथं शैवाल. त्याचप्रमाणे प्रकाश संश्लेषण क्रियामध्ये सुद्धा शैवालाचं उदाहरण आहे. नंतर रसायन संश्लेषी. आता रसायन संश्लेषी म्हणजे कसं बघा, रसायनामार्फत तयार केलेले, तयार झालेले. मग बघा याच्यामध्ये उदाहरण नायट्रिफाईंग जीवाणू. बघा नायट्रिफाईंग जीवाणू, लोह उपचयनी जीवाणू व गंधक उपचयनी जीवाणू. आता हे रसायनमुळे तयार झालेलं अन्न बरं का, प्रकाश संश्लेषण क्रियामार्फत झालेलं वेगळं आणि रसायन मार्फत झालेलं वेगळं. आता हे दोन प्रकार होते स्वयंपोषी पोषणचे. नंतर नंबर 2 होतं परपोषी पोषण पद्धती. आता याचे सुद्धा दोन प्रकार आहेत, कोणकोणते बघा, एक आहे प्राणी सदृश्य आणि एक आहे मृतोपजीवी. आता परपोषी दुसऱ्यावर अवलंबून आहे, मग दुसऱ्यावर अवलंबून राहतो कोण बघा, त्यात दोन प्रकार, प्राणी सदृश्य, ठीक आहे. म्हणजे याच्यात बघा अंतर्ग्रहण एक पार्ट आला, पचन दुसरा, अवशोषण तिसरा, सात्मीकरण चौथा आणि बहिक्षेपण चौथा. आता कावळा आहे, वेगवेगळे पक्षी आहे, एखाद्या रस्त्यावर सडकावर एखादं कुत्र मांजर काही मेलं ते कावळा येतो उडत उडत थोडं थोडं घेतं निघून जातं खाण्यासाठी, बरोबर आहे. म्हणजे तो कावळा पण कसा आहे याच्यामध्ये मोडतो, ठीक आहे. त्यानंतर मृतोपजीवी, मेलेले, कावळा पण येतो मेलेले. बघा कवके व जीवाणू म्हणजेच जे मृतोपजीवी आहे, जे मेलेले सजीव आहेत, ठीक आहे. मग कवक आणि जीवाणू हे काय करतात, त्या शरीरांचं विघटन होईपर्यंत त्याला काय करतात, त्याच्यापासून अन्न घेऊन जातात, अन्न तयार करतात त्याच्यापासून. मग हा प्रकार झाला कशाचा, सजीवांमधील पोषणचा. समजलं इथपर्यंत? समजलं का?